मित्रांनो, सध्या अमेरिकेत निवडणुकांचे वारे वाहत आहेत. तमाम समाज माध्यमांतून आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये या निवडणुकीच्या बातम्या जगभर चर्चिल्या जात आहेत. अमेरिका अर्थातच एक महाशक्ती आहे. अमेरिकेच्या अंतर्गत राजकारणाचा प्रभाव संपूर्ण जगावर पडत असतो. त्यामुळे या निवडणुकांचे निकाल सुद्धा जगातल्या प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यावर कमी अधिक परिणाम करणारे असतात. काही दिवसानंतरच म्हणजेच पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी अमेरिकेचे नागरिक आपल्या पुढच्या राष्ट्राध्यक्षांची निवड करण्यासाठी मतदान करतील. व्हाईट हाऊस या अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या अधिकृत निवासस्थानी तिथल्या ओव्हल ऑफिसमध्ये निवडून जाणारी व्यक्ती देश आणि विदेशातील लोकांच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाचा प्रत्येकावर परिणाम होतो. नेमकी निवडणुकीची प्रक्रिया कशी असते, प्रेसिडेन्शियल डिबेट म्हणजे नक्की काय, हे सर्व मुद्दे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी शीतल स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. अमेरिकन राजकारणावर दोन पक्षांचं वर्चस्व आहे, डेमोक्रॅटिक्स पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी. त्यामुळेच अमेरिकेत आजवर होऊन गेलेले सगळे राष्ट्राध्यक्ष या दोनपैकी एका पक्षाचे होते. या दोन पक्षांपैकी डेमोक्रॅटिक्स पार्टी हा पुरोगामी राजकीय पक्ष आहे, ज्यांचा व्यापक हेतू मुख्यत्वे नागरी हक्क, व्यापक सामाजिक सुरक्षा कवच आणि हवामान बदलांशी संबंधित उपाययोजना असा आहे. John F Kennedy, Bill Clinton, Barack Obama हे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डेमोक्रॅटिक्स पक्षाचे होते. विद्यमान अध्यक्ष जो बायडन याच पक्षाचे आहेत आणि ते दुसऱ्यांदा सत्तेत येण्यासाठी प्रयत्नशील होते, पण नंतर ते स्पर्धेतून बाहेर पडल्यावर कमला हॅरिस यांना डेमोक्रॅटिक्स पक्षाची उमेदवारी दिली गेली. रिपब्लिकन हा अमेरिकन पारंपरिक विचारसरणीचा राजकीय पक्ष म्हणून ओळखला जातो. याच पक्षाला जीओपी म्हणजेच ग्रँड ओल्ड पार्टी म्हणून ओळखले जातं. कमी कर, सरकारचा आकार कमी करणं, बंदुकीचा अधिकार तसंच इमिग्रेशन आणि गर्भपातातील कडक निर्बंध अशा मुद्द्यांवर समर्थन करणारा हा पक्ष म्हणून ओळखला जातो. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष George W Bush, Ronald Reagan, Richard Nixon हे रिपब्लिकन पक्षाचे होते. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षाचे आहेत आणि यावर्षीच्या राष्ट्राध्यक्षाच्या स्पर्धेत आहेत. याशिवाय काही अपक्ष उमेदवारही राष्ट्राध्यक्ष पदाच्या स्पर्धेत आहेत. यात माजी राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांचा पुतण्या रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर यांचाही समावेश आहे. अमेरिकेत पक्ष थेट उमेदवार जाहीर करत नाहीत, तर उमेदवार ठरवण्यासाठीही पक्षाचे सदस्यही मतदान करतात, ज्याला प्रायमरी इलेक्शन म्हणजेच प्राथमिक निवडणूक किंवा कॉक्स म्हणून ओळखलं जातं. दोन हजार चोवीसच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीतही उमेदवारी मिळवण्यासाठी चुरस होती. सुरुवातीला यात नऊ रिपब्लिकन, चार डेमोक्रॅट्स आणि दोन अपक्ष अशा पंधरा उमेदवारांचा समावेश होता. त्यापैकी काही जण यापूर्वीच शर्यतीतून बाहेर पडले.
राष्ट्राध्यक्ष बायडन यांनी या वर्षाच्या सुरुवातीलाच आपण पुन्हा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांच्यात आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात पहिली डिबेटही पार पडली, पण यामध्ये ते प्रभावी कामगिरी करू शकले नाहीत आणि त्यांनी या स्पर्धेतून बाहेर पडावं यासाठीच्या मागणीने पुन्हा जोर धरला. अखेर जुलै दोन हजार चोवीस मध्ये जो बायडन यांनी आपण राष्ट्राध्यक्ष पदाच्या शर्यतीतून माघार घेत असल्याचं जाहीर करत कमला हॅरिस यांना पक्षाकडून उमेदवारी देण्याला समर्थन दिलं. इतरही डेमोक्रेटिक्सकडून पुरेसा पाठिंबा मिळाल्याने कमला हॅरिस यांना डेमोक्रेटिक्स पक्षाकडून राष्ट्राध्यक्ष पदासाठी उमेदवारी देण्यात आली. दुसरीकडे रिपब्लिकन पक्षाकडून माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प रिंगणात आहेत. इलेक्टोरल कॉलेज म्हणजे काय? राष्ट्राध्यक्षपद मिळवण्यासाठी दोन्ही उमेदवार इलेक्टोरल कॉलेजची मतं जिंकण्यासाठी एकमेकांसोबत स्पर्धा करतात. अमेरिकेतल्या प्रत्येक राज्याला तिथल्या लोकसंख्येनुसार काही इलेक्टोरल कॉलेज वोट्स देण्यात आलेली आहे. अशी एकूण पाचशे अडतीस इलेक्टोरल वोट्स संपूर्ण अमेरिकेतून मिळून आलेले आहे. ज्या उमेदवाराला दोनशे सत्तर पेक्षा जास्त इलेक्टोरल मत मिळतात तो जिंकतो. म्हणजे जेव्हा एखादा अमेरिकन मतदार त्याच्या आवडत्या उमेदवाराला मत देतो तेव्हा ते राष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेसाठी नसून राज्य पातळीसाठी असतं. एखाद्या राज्यात ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळतात त्याच्या खात्यामध्ये त्या राज्यासाठीही सगळी इलेक्टोरल वोट्स जमा होतात. अमेरिकेतील दोन राज्य वगळता इतर सर्व राज्यांमध्ये हा नियम आहे. त्याचा परिणाम म्हणजे देशभरातून सर्वात जास्त मत मिळवणारा उमेदवार विजेता ठरतोच असं नाही. दोन हजार सोळा साली हिलरी क्लिंटन यांच्यासोबत असंच काही घडलं होतं. त्यांना देशाचा विचार करता ट्रम्प यांच्यापेक्षा जास्त मतं मिळाली होती, पण त्यांना दोनशे सत्तर इलेक्टोरल वोट्स मात्र मिळाली नाही. बहुतेक राज्य अशी आहेत जिथे पारंपरिकरित्या मतदारांचा कल हा दोन्हीपैकी एका कुठल्या तरी पक्षाकडे जास्त असतो. म्हणूनच मग उमेदवार सहसा अशा डझनभर राज्यांवर आपले लक्ष केंद्रित करतात जिथे दोन्ही उमेदवारांना जिंकण्याची संधी असते. या राज्यांना बॅटल ग्राउंड स्टेट्स असं म्हटलं जातं. यांना स्विंग स्टेट्स असंही म्हणतात, कारण त्यांचा कल कोणत्याही उमेदवाराकडे जाण्याची शक्यता असते. प्रेसिडेन्शियल डिबेट म्हणजे राष्ट्राध्यक्ष पदासाठी उमेदवार असणाऱ्या नेत्यांमधला जाहीर वादविवाद. एकोणीसशे साठ मध्ये रिचर्ड निक्सन आणि जॉन एफ केनेडी यांच्यातलं प्रेसिडेन्शियल डिबेट पहिल्यांदा टीव्हीवर दाखवण्यात आलं होतं.
To the country. Now, ninety percent of U S households own a television.
Good evening. The television stations of the United States are proud to provide facilities for a discussion of issues by the two major candidates for the presidency. The candidates need no introduction.
On September twenty-sixth, nineteen sixty, seventy million people tune in to America's first televised presidential debate.
The Republican candidate, Vice President Richard M. Nixon, and the Democratic candidate, Senator John F. Kennedy.
I'm not satisfied until every American enjoys his full constitutional rights. The reason Franklin Roosevelt was a good neighbor in Latin America was because he was a good neighbor to the United States.
J F K is prepped for his television appearance. The day before, he met with producers and discussed camera angles.
Because they felt that American society was moving again.
He looks tanned and glowing.
Senator Kennedy. There is no question but that this nation cannot stand still.
Nixon looks exhausted. He's straight from the campaign trail and is recovering from the flu.
That single vote, if it had been yes, would have granted.
He also has a knee injury.
आणि व्हाईट हाऊसमध्ये दाखल होण्यासाठी केनेडी यांना याची चांगलीच मदत झाली असं सर्वांचं म्हणणं होतं. एकोणीसशे शहात्तर पासूनच्या प्रत्येक राष्ट्राध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीत दोन्ही पक्षांच्या उमेदवारांमध्ये किमान एक तरी असं डिबेट झालेलं असतं. यावेळीच्या निवडणुकीत दोन प्रेसिडेन्शियल डिबेट पार पडले. यातलं पहिले डिबेट जो बायडन आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात झालं, तर दुसरं डिबेट कमला हॅरिस आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यात झालं. राष्ट्राध्यक्षपदी कुणाची निवड होते याकडे सर्वांचंच लक्ष असतं, पण ही निवडणूक फक्त राष्ट्राध्यक्ष निवडण्यापुरतीच मर्यादित नसते. याच निवडणुकीत मतदार काँग्रेसच्या म्हणजे अमेरिकन संसदेच्या नवीन सदस्यांची निवड करण्यासाठी मतदान करतात. यात हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह या कनिष्ठ सभागृहातील सर्व चारशे पस्तीस जागांसाठी निवडणूक होते, तर सिनेट या वरिष्ठ सभागृहातील एक तृतीयांश म्हणजेच तेहतीस जागांवरचे सदस्यही निवडले जातात. सध्या हाऊसवर रिपब्लिकनचं नियंत्रण आहे, तर सिनेटवर डेमोक्रेटिक्सचं वर्चस्व आहे. ही दोन्ही सभागृह कायदे पास करण्याचं काम करतात. त्यामुळे दोन्हीपैकी एकाही सभागृहात राष्ट्राध्यक्षांच्या विरोधी पक्षाचं वर्चस्व असेल तर ते सभागृह एक प्रकारे राष्ट्राध्यक्षांच्या निर्णयावर नियंत्रण ठेवू शकतात. जर तुम्ही अमेरिकेचे नागरिक असाल आणि तुमचं वय अठरा वर्ष किंवा त्याहून जास्त असेल तर तुम्ही दर चार वर्षांनी होणाऱ्या अध्यक्षीय निवडणुकीत मतदान करू शकता. अनेक राज्यांमध्ये मत देण्यापूर्वी मतदारांना स्वतःची ओळख सिद्ध करण्यासाठी कागदपत्र दाखवावी लागतात. तुरुंगातले कैद्यांच्या मतदान बाबतीतही विविध राज्यात वेगवेगळे नियम आहेत. बहुतेक लोक निवडणुकीच्या दिवशी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करतात, पण गेल्या काही वर्षांमध्ये मतदानाच्या इतर पर्यायी पद्धती अस्तित्वात आल्या आहेत. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. शिवाय या विषयासंदर्भातील काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला कळू द्या, आम्ही त्यावर नक्कीच प्रतिसाद देऊ. अशाच नवनवीन विषयांसाठी Spectrum Academy चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.